आणि मगाशी आशिषजींनी सांगितलं, गल्लीतले लोक देखील आजकाल बोलायला लागले. मला फार त्याच्यावर बोलायचं नाही, पण आशिषजी तुम्हाला माहिती आहे ते कलाकार आहेत आणि कलाकाराचं काम काय असतं, जी स्क्रिप्ट लिहून दिली त्याच्यावर अभिनय करायचा. आणि अलीकडच्या काळात त्यांची स्क्रिप्ट कुठनं येते तुम्हाला माहिती आहे, ती बारामतीवरनं येते. बारामतीला पोपटाची कमी पडली की ते नवीन शोधून काढतात आणि जे त्यांना बोलता येत नाही ते दुसऱ्याच्या तोंडून बोलवतात. त्यामुळे आपण काही लक्ष देण्याची आवश्यकता नाही आहे. ज्यांना एक नगरसेवक निवडून आणता येत नाही, एक आमदार निवडून आणता येत नाही, एक खासदार निवडून आणता येत नाही, एखाद्या टीममध्ये नॉन प्लेइंग कॅप्टन असतो, एखाद्या टीममध्ये 12वा गडी असतो. हे 12वा गडी नाही, नॉन प्लेइंग कॅप्टनही नाही, म्हणजे ते जरी असते तरी आपण त्यांच्याकडे लक्ष दिलं असतं, पण हे 12वा गडी नाही, नॉन प्लेइंग कॅप्टनही नाही. त्याच्यामुळे त्यांनी जी सुपारी घेतली आहे त्या सुपारी अनुरूप पुढचे अनेक दिवस ते भाषणं करत राहते. पण आता ज्यांना लोक मतही देत नाही, ज्यांना निवडूनही देत नाही, ज्यांच्याकडे लक्षही देत नाही, त्यांच्या भाषणाने कोणी विचलित होणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं, मी नेहमी सांगतो बघा, मोदीजी सूर्यासारखे आहेत आणि सूर्याकडे चेहरा करून थुकलं की थुंकी आपल्या चेहऱ्यावर पडते, ती सूर्यावर कधीच जात नाही. आज या महाराष्ट्रामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये जे आपण परिवर्तन केलं आहे, आज मुंबई हे पूर्णपणे बदलते. मुंबईमध्ये मेट्रो असेल, कोस्टल रोड असेल, ट्रान्स हार्बर लिंक असेल, नवीन एअरपोर्ट असेल, या प्रत्येक गोष्टीला 15-15, 20-20 वर्ष या ठिकाणी वाट पाहावी लागली, पण 4 वर्षामध्ये प्रत्येक गोष्ट या ठिकाणी आपण सुरू केली आणि भविष्यातली मुंबई ही आज आपण बनवतो आहोत. पण एवढंच बनवून आपण थांबलो नाही. या मुंबईतला जो गरीब माणूस आहे, जो झोपडपट्टीमध्ये बसलेला माणूस आहे, त्याचा देखील विचार आपल्या सरकारनं केला आणि जुन्या सरकारनं 1/1/2000 पर्यंत केवळ झोपडपट्टी धारकाला पात्र केलं होतं. प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत 2011 पर्यंतच्या प्रत्येक झोपडपट्टी धारकाला घर देण्याचं काम हे या मुंबईमध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपण करतोय. कालच पूनमताईंच्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी आपण घरं देण्याची सुरुवात केली. एअरपोर्टचे जे स्लम आहेत त्या स्लममध्ये राहणाऱ्या लोकांना गेली 10 वर्ष केवळ आश्वासन मिळत होती, प्रत्यक्ष घराची चावी देण्याचं काम हे या ठिकाणी आपल्या या नेतृत्वामध्ये झालेलं आहे. आणि म्हणून संपूर्ण भारत बदलतोय, महाराष्ट्र बदलतोय आणि 21व्या शतकातला बलशाली भारत हा मोदीजींच्या नेतृत्वात आपण केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. मला विश्वास आहे, ही आमची जी शक्ती आहे, ही आमची जी ताकद आहे, ही ताकद तुमच्या रूपानं एकदा मैदानात उतरली की भारतीय जनता पक्षाला कोणीच पराजित करू शकत नाही. या महाराष्ट्रामध्ये 45 जागा घेतल्याशिवाय आम्ही आता शांत बसणार नाही आणि हाच निर्धार आपण या ठिकाणी करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.